आपण पाहताय जे बी टी व्ही न्यूज. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
मुंबई आग्रा महामार्गावरील उड्डाणपुलाच्या खाली भीषण अपघात. मुंबई आग्रा महामार्गावरील वरखेडी गावात लगत असलेल्या उड्डाणपुलाच्या खाली भीषण अपघात. विद्युत तारा घेऊन जात असताना ट्रॉलाचा झाला अपघात. ट्रॉलाचा चालक केबिनमध्येच अडकला. नागरिकांकडून ट्रॉला चालकाचा जीव वाचवण्याचा शर्थीचा प्रयत्न सुरू. Dhule जिल्ह्यातील तसेच Dhule शहरातील मुंबई आग्रा महामार्गावर वरखेडे गावालगत असलेल्या उड्डाणपुलाच्या खाली नुकताच भीषण अपघात झाला. विद्युत तार घेऊन जात असलेल्या ट्रॉलाचा हा अपघात झाला. ट्रॉला हा वाहनाचा चालक कॅबिनमध्ये अडकून पडला असून त्याला वाचवण्यासाठी परिसरातील नागरिकांनी बचाव कार्य करण्यात येत आहे. नागरिकांकडून हे बचाव कार्य करण्यात येत असून महामार्गावर टोल वसूल करणाऱ्या कंपनीची मदत यंत्रणेबाबत मात्र प्रश्न उपस्थित केला जात आहे. महामार्गावरती होणाऱ्या अपघातांमुळे तात्काळ मदत देणं हे महामार्ग टोल वसुली करणाऱ्या प्रशासनाचं काम आहे, मात्र ते होताना दिसून येत नाही. ही अतिशय गंभीर बाब आहे, असं जमाव कार्य कार्यातील नागरिकांनी व वाहन चालकांनी यावेळी रोष व्यक्त केला आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.